नामधारी कलिंगडाची बाजारात प्रचंड आवक, रसदार फळांना प्रचंड मागणी. सध्या कडाक्याचा उन्हाळा सुरू असल्याने रसदार फळांना प्रचंड मागणी आहे. APMC फळ मार्केटमध्ये वेगवेगळ्या फळांची आवक होत असून रसदार फळांमध्ये महाराष्ट्रीयन कलिंगडाबरोबर चेन्नईच्या नामधारी कलिंगडाची देखील प्रचंड आवक होत आहे. नामधारी कलिंगडाला चांगली मागणी मिळत असून 10 ते 12 रुपये किलोने नामधारी कलिंगड विकले जात आहे. सध्या रमजान आणि उन्हाळा सुरू असल्यामुळे महाराष्ट्रीयन कलिंगडाबरोबर नामधारी कलिंगडाला देखील चांगली मागणी मिळत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले.
नवीन माल म्हणजे ही नामधारी सीड्स आहे. नामधारी सीड्स आहे आणि हे बाहेरून चेन्नईवरून येतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ते शुगर किंग, मेलोडी, सिम्बा असे प्रकार व्हरायटीचे माल आपल्याकडे येतात. सध्या रमजानचा सण असल्यामुळे बाजारामध्ये आवकही तेवढ्या प्रमाणात आहे, मालाचा व्यापारही तेवढा आहे आणि आता थोडेसे 5-6 दिवस राहिलेले आहेत, आता सण संपत आलेला आहे, तर हिशोबाने मालाची आवक पण आहे, व्यापार पण चांगला आहे, रेट पण चांगले आहे. सध्या 10 रुपये ते 12 ते 15 रुपयेपर्यंत चांगल्या मालाचे रेट आहे. सध्या दररोज मार्केटला 150 ते 200 गाड्याची आवक आहे. हा माल प्रत्येक पट्ट्यामध्ये नामधारी जी व्हरायटी आहे ते चेन्नईवरून येते आणि जे काळे आहेत ते आपल्या महाराष्ट्रामधनं सांगली, सातारा, सोलापूर, नाशिक, नंदुरबार, नागपूर या साईडवरून माल येत आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.